माझे नाव स्वरा भास्कर कडू. मी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चिंध्रण या शाळेतील सातवी इयत्तेत शिकत आहे. मी Anuradha Rajadhyaksha या मॅडमचे श्लोकांचे व्हिडिओ पाहि बघितले. त्यातील मला विसावा श्लोकाचा व्हिडिओ खूप आवडला आणि तो आता मी म्हणून दाखवणार आहे. जय जय रघुवीर समर्थ. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. बहु हिंपुटी बहु हिंपुटी होई जे माय पोटी, निर नको रे मना यातना तेची मोठी. म्हणजेच जेव्हा बाळ आईच्या पोटात नऊ महिने असतं तेव्हा त्याला खूप त्रास होतो. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. त्या बाळाचे बाळाचा चेहरा खाली आणि त्याचे पाय वर अशी त्याची स्थिती असते आणि म्हणूनच त्या बाळाला खूप यातना म्हणजेच त्रास हो होतो. धन्यवाद.